आपण म्हणत भेट घेतलेली आहे काय विषय होता कशा संदर्भातली भेट अनेक दिवस झालं पालकमंत्र्यांची माझी भेट झाली नव्हती हो नेहमी जेव्हा सोलापुरात येते तेव्हा मी त्यांना भेटतच असतो तर ते नगरपंचायत नगरपालिका अधिवेशन बराचसा कालावधी लोटला होता आणि योगायोगाने ते इथं आले आणि त्यावेळेला फोन केला मी की म्हणले आहे मी डाक महिला जेवण करायला या असं त्यांनी सांगितल्यावर मला यावं लागलं आणि नेहमीच येत असतो पण निवडणुकीच्या काळामध्ये मध्ये आलो नव्हतो कारण का ते बिझी होते त्यांच्या छोटेल बिझी होता त्या गडबडीत आपण कशाला भेटत राजकीय उलटसुलट चर्चा व्हायला नको म्हणून मी त्यावेळेला टाळत होतो आता कुठली निवडणूक नाही एक पाच मिनटांना आचारसंहिता चालू होती आणि त्यामुळं सहज आपलं भेटलो नंतर पालकमंत्री असं म्हणतात कीमुख नाही आमचा प्रवेशाचा विषयच नाही पालकमंत्री का म्हणले त्यांना त्यांना प्रतिक्रिया काय दिली मी नव्हतोच आणि माझ्याबद्दल चर्चेचा तिथं विषयच येत नाही माझ्यासमोर कोण बोललं नाही आणि मीही त्यांच्यापुढे आज विषय काढलेला नाही आणि आपण नेहमी नेहमी तेच बोलणं बरोबर नाही आहे की आपली पद्धत तशी आहे काम करण्याची सर्वसामान्य लोकात राहत असतो आणि त्यांनाही माहीत आहे की आता महानगरपालिका निवडणूक लागते लागण्यावर माझी आवश्यकता वाटेल वाटू दे नाही वाटू दे पण मी आज विषय नाही काढला त्यांच्याकडून कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आपण नाही नाही मी सध्या शांत आहे मी कुठल्या पक्षाचा असं निर्णय नाही घेतला मी आता आचारसंहिता लागतील निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती त्यावेळेला कार्यकर्त्याचं परत विनिमय घ्यावं लागेल ना ह्या स्टेजला आपण त्यावेळेला घेतल्यावर आपण ठरू म्हणजे आपण काय करायचं भूमिका घ्यायची आता नेते मंडळी सचिनदादा आहेत पालकमंत्री आहेत त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती मागे दोन महिन्यापूर्वी त्यानंतर मी त्या चर्चेला त्या विषयाला हातच घातलेला नाही पालकमंत्री साहेब आज माध्यमांशी बोलताना म्हणताय की तुमच्या पक्षप्रवेशाचा निर्णय हे बापू घेतील बापू ठरवतील म्हणजे आता पालकमंत्री एक महाराष्ट्राचे नेते आहेत बापू पण एक एक मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांना काय तर अडचण वाटली असतील म्हणून ते बोलले असतील की प्रदेशाध्यक्षाची भूमिका साधारणतः ते बापू निभावतील किंवा ते असं त्यांची इच्छा असेल म्हणजे बापूला इनडायरेक्टली सांगितलं असेल दिलीप माने काय करायचं तुम्ही ठरवा म्हणून त्यांचं मत असेल पण माझं वैयक्तिक कालावधी कुठे मोठा लागलेला आहे आणि महानगरपालिकेची पण निवडणूक झालेली आहे काय दुसऱ्या पक्षाचा विचार होऊ शकतो का नाही माझा दुसऱ्या पक्षात मी कुठं जाणार नाही कुठं दुसऱ्या पक्षाचा माझ्या डोक्यात विचार पण नाही आणि महानगरपालिकेच्या आधी नगरपालिका आपल्या मतदारसंघामध्ये नगरपालिका नगरपंचायत नव्हती सोलापूर जिल्ह्यात नव्हती किंवा दक्षिण सोलापूर मतदारसंघात नव्हतं त्यामुळं आणि ते एवढा बिझी शेड्यूल असताना मान्य प्रदेशाध्यक्ष असू दे किंवा मुख्यमंत्री असू दे अशा वेळेला आपण आपलं घोडं धामटणं बरोबर नाही या मग आज पालकमंत्री नागपूरवरून आले मग मी सहज फोन केला आहे म्हणले रेस्ट हाऊसला या पक्षीय राजकारणामुळं आपण दोस्ती दुराव कशाला निर्माण करायचं आणि कुणाला न भिवून कशा डाग बंगल्यावर नाही याचं असं कुठं असतंय का मी माझी भूमिका असते मी पालकमंत्रीशी माझी मैत्री आहे सचिनदादाशी आमचे संबंध चांगले आहेत त्यांना भेटणं आणि राजकीय दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या त्यामुळं त्याचा काय विषय अजून झालेला नाही म्हणजे इनडायरेक्टली तुमच्या पक्ष प्रवेशाला आहे त्या बापूंच्या समर्थकांनीच विरोध नोंदवलेला आणि आज त्याच बापूंकडे तुमच्या पक्ष प्रवेशाची दुरा दिलेली आहे आता माननीय पालकमंत्री साहेबांनी कुठल्याही हेतूने बोललं ह्याचं मला माहीत नाही पालकमंत्री आहेत त्याचं अर्थ कसा आहे पालक हे त्याच्यासाठीच नाव असते आणि ते एक वेगळ्या पद्धतीनं भावनेनं म्हणले असतील की त्यांची हेतू चांगला असेल असं मला असं वाटतं आहे पण मी ते तर प्रत्यक्षात नव्हतो तुम्ही म्हणलं आहे त्याच्यावर माझा विश्वास आहे काय बोलले असतील ते पालकमंत्र्याला मी काय विचारलेलं नाही मी आता सध्या कुठल्याही पक्षात नाही आहे सध्या स्थिर आहे मी आता जसे जसे निवडणूक लागते आता आज अचावर्षी लागली निवडणूक प्रोग्राम कधी सुरू होते याची कुणाला कल्पना नाही आता चार वाजता कळेलच त्यानंतर भूमिका ठरवली मग त्यानंतर फॉर्म भरणे विड्रॉल करणे अनेक प्रोसेस आहेत मानेंचा सोबळाचा नारा असेल नाही नाही स्वबळावर नाही स्वबळावर वगैरे लढवणार नाही पक्षावर लढवणार पण कुठलं तरी एक चिन्ह माझ्यावर राहणार धन्यवाद